गोविंदगिरी महाराजांचा जो भव्य दिव्य कार्यक्रम झालेला आहे जन्मोत्सवाचा, त्याविषयी आपण काय सांगाल?
नाही, आज गीताभक्ती अमृत महोत्सवाच्या या पवित्र परिसरात येताना आणि आध्यात्मिक विचार ऐकताना मनापासून आनंद झाला. देशातले जे आध्यात्मिक विचाराची गंगोत्री ज्यांच्या मुखातून प्रसवते त्या सर्वांचं दर्शन घेताना तर आनंद झालाच, पण ज्या आचार्य गोविंदगिरी महाराजांनी आज चारशे शहाण्णव वर्षापासून जो संघर्ष होता, प्रभू राम आमचे प्राण, प्रभू राम आमची आस्था, आमची अस्मिता, आमचा अभिमान, प्रभू राम आमचा धर्म, आमची दिशा, आमचा मार्ग, त्या प्रभू रामाचं मंदिर बनवण्यामध्ये आचार्य गोविंदगिरीजी महाराज त्याचे ट्रस्ट कोषाध्यक्ष होते. आणि एवढंच नव्हे, त्या मंदिरासाठी जेवढं काष्ट लागलं, गर्भगृहातल्या महाद्वारापासून छोट्या छोट्या लाकडी प्रत्येक गोष्टीपर्यंत त्याचं लाकूड काष्ट मी माझ्या मतदारसंघातून पाठवलं. आणि तेव्हाही आचार्य गोविंदगिरी महाराज आशीर्वाद देण्यासाठी आले. आज त्यांचं दर्शन घ्यावं, अभिवादन करावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे, त्यांच्या मुखातून निघणारे हे जे अमृत कण आहे, या, या हाताने अभिवादन करताना, या सोनेरी पुरुषाला नमन करताना आपलेही हात सोन्याचे होईल हा भाव घेऊन मी इथं आलो.